नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी राग टाळावा लागेल कामे वेळेवर होतील प्रवास सुखकर होईल धनलाभ होण्याची शक्यता आहे यशस्वी व्यवसायात फायदेशीर सौदे होतील नोकरीत बढतीची संधी मिळेल संध्याकाळी भीती आणि चिंता राहील परंतु उत्पन्न चांगले होईल कामात गती येईल दुहस्वप्न येऊ शकतात त्वचेशी संबंधित तक्रारी असू शकतात वैवाहिक जीवन आनंदी राहील आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांच्या समस्या संपल्यावर प्रभाव वाढेल रागही वाढेल उत्पन्नाशी संबंधित अडथळे दूर होतील तुम्हाला संपर्कांचा फायदा होईल आणि दिवसभर शांतता राहील राजकारण्यांसाठी हा दिवस महत्वाचा असेल मोठे संपर्क तयार होतील आणि तुम्हाला नवीन पद मिळू शकेल व्यवसायात तेजी येईल नोकरीत जबाबदारी वाढू शकते टाचांमध्ये वेदना आणि निसर्गात दुह असू शकते तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल आजचा उपाय आज भगवान शंकराला फळे अर्पण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांसाठी काही सुखद घटना घडू शकतात भाग्य तुम्हाला साथ देईल आणि आवश्यक कामे वेळेवर पूर्ण होतील वेळ मिळकत चांगली राहील मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील सरकारी कामात यश मिळेल रागावर नियंत्रण ठेवा तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला काम मिळेल आणि बिझनेस ट्रिपची शक्यता आहे पोटदुखी आणि अलर्जीचा त्रास होऊ शकतो आळस होईल प्रेमात निराशा येऊ शकते वैवाहिक समस्या दूर होतील आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कर्कराशी आज या राशीच्या लोकांना पैशाची आवक चांगली होईल परंतु कोणाकडून मदतीची आशा व्यर्थ ठरेल तुमची फसवणूक होऊ शकते स्वभावात आक्रमकता असू शकते तुमचा विश्वास असलेले लोक तुमच्याकडे संशयाने पाहतील कामात विलंब होऊ शकतो धन आणि सन्मान हानी होऊ शकते तुम्हाला एखाद्या मित्राची मदत करावी लागेल संध्याकाळी व्यवसाय सुरळीत होईल आणि नोकरीत उद्दिष्टे साध्य होतील कठोर परिश्रमाचा लाभ मिळेल निकाल तुमच्या बाजूने लागेल विद्यार्थी स्पर्धा जिंकतील आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा सिंह राशी या राशीच्या लोकांच्या दिवसाच्या सुरुवातीला उत्पन्नात घट होईल कामात अडथळे येतील दुपारनंतर अडचणी वाढतील संध्याकाळपासून वेळ सुधारेल उत्पन्न वाढेल आणि वादातील बाजू मजबूत होतील वेळ चांगला जाईल काळजी संपेल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल व्यवसाय सामान्य राहील नोकरीत बदलाची योजना असेल संध्याकाळी वैयक्तिक जीवनात समस्या उद्भवू शकतात आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जग करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ कठोर परिश्रम आणि प्रयत्नांचे पूर्ण फळ देईल यश मिळेल जमिनीशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील विरोधक अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील पण त्यांचा पराभव होईल पैशाची आवक चांगली राहील आणि खर्च नियंत्रणात राहतील आज भागीदार मदत करतील नवीन लाभदायक योजना मिळू शकतात नोकरी व्यवस्थित चालू राहील तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल आणि वैवाहिक जीवन मधुर होईल आजचा उपाय आज महाकालीचे दर्शन घेऊन नैवेद्य दाखवावा तुला राशी आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ आनंद देईल उत्पन्नात सुधारणा होईल कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ मिळेल अज्ञाताची भीती टाळा गमावलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे घरात शांतता राहील तुम्हाला कुटुंबाकडून पाठिंबा आणि मुलांकडून सहकार्य मिळेल नवीन ठिकाणी भेट देण्याची संधी मिळेल व्यवसायात भरभराट होईल आणि नोकरीत वरिष्ठता वाढेल प्रियकराकडून अपेक्षा असतील तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल आजचा उपाय आज गणपतीला लाल फुले अर्पण करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास उच्च राहील आज तुम्ही जुन्या मित्रांना भेटाल आणि तुमची कमाई सुधारेल काम सुरळीत पार पडेल सर्वांचे सहकार्य मिळेल दुपारी तणाव आणि वाद होऊ शकतो संध्याकाळची वेळ चांगली राहील कुटुंबातील सदस्यांशी चांगले वागा ओळखीचे लोक भेटतील आणि खर्च कमी होतील व्यवसायात प्रगती होईल नोकरीत कोणतीही अडचण येणार नाही तुमच्या प्रियकराकडून तुमचा अनादर होऊ शकतो वैवाहिक जीवन आनंदी राहील आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा धनु राशी। आज या राशीच्या लोकांना सुरुवातीला अडचणी येतील आणि खर्च जास्त होईल दुपारपासून तुमच्या कामाला महत्व मिळेल आणि मानसन्मानही मिळेल तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त यश मिळण्याची शक्यता आहे नवीन लोकांशी संपर्क साधला जाईल आणि योजना पूर्ण होतील तरीही अज्ञात चिंता राहतील पैशाची चांगली आवक होईल होईल राहण्याची इच्छा होई। नोकरीत नवीन कामे यशस्वीपणे पूर्ण होतील व्यवसायात वाढ होईल तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील आणि सर्वजण आनंदी होतील आजचा उपाय आज महादेवाला कच्चे दूध अर्पण करावे मकर राशी आज या राशींच्या लोकांना कठीण काळात आशेचा किरण दिसेल तुम्हाला नैराश्यातून आराम मिळेल आणि सुरुवातीला उत्पन्नाच्या बाबतीत अडचणी येऊ शकतात दुपारपासून काहीतरी चांगले दिसू लागेल समस्यांपासून आराम मिळेल व्यवसायात दिलासा आणि नोकरीत सहकार्य मिळेल बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड मधील अंतर संपेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल संध्याकाळची वेळ अनुकूल राहील आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न सामान्य राहील भविष्याची चिंता असेल निराशेच्या भावना वरचड ठरतील दिवसाच्या मध्यात आशा मजबूत असतील सहकार्यही मिळेल दिवसाच्या शेवटी पुन्हा समस्या निर्माण होऊ शकतात वादांपासून दूर राहा आणि कोणाचीही समजूत काढण्याचा प्रयत्न करू नका व्यवसायात अडचणी येतील नोकरीत वेळ सामान्य राहील पायात त्वचेशी संबंधित समस्या असू शकतात साखरेची पातळी आणि रक्तदाब वाढू शकतो जीवनात तणाव असू शकतो आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांमध्ये सकाळपासून शांतता राहील आणि उत्पन्नात सुधारणा होईल काहीतरी चांगले आणि मोठे घडण्याची शक्यता आहे कायमस्वरूपी मालमत्तेत वाढ होण्याची चिन्हे आहे दुपारी काळजी घ्यावी लागेल छोटा प्रवास होण्याची शक्यता आहे जो लाभदायक ठरेल कुटुंबाकडून सहकार्य मिळेल संध्याकाळी विशेष यश मिळण्याची शक्यता आहे तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार परिणाम मिळणार नाही अधिक मेहनत करावी लागेल आजचा उपाय आज गणपतीला प्रसाद अर्पण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा